Survey number 93 मधील अदनान युनिस पठाण यांच्या राहत्या घराची झडती घेतली असता तेथे एक लोखंडी तलवार, पांढऱ्या रंगाची लोखंडी तलवार, कुकरी, एक चॉपर, एक चाकू, एक लाकडी हॉकी स्टिक पोलिसांनी जप्त करून अदनान युनिस पठाण, वय वर्ष 29, राहणार सर्वे नंबर 93, लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा nashik. आमिर युनिस पठाण, वय 27, राहणार शास्त्रीनगर, पिंपळगाव नजीक, तालुका निफाड, जिल्हा nashik. अजय सत्तार राजपूत, वय वर्ष 25, राहणार इंदिरानगर, लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा nashik यांनी बेकायदा संज्ञेय अपराध करण्याच्या उद्देशाने व विक्री करण्याच्या उद्देशानं हत्यार ठेवलं म्हणून लासलगाव पोलिसांनी भारतीय हत्यार कायदा कलम 4/255/25, भारतीय न्याय संहिता कलम 3(5) याप्रमाणे फिर्याद दाखल केली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाडचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे करत आहेत. Bureau report, Nashik Majha news, Nashik.